बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
नमस्ते, मी सागर ढवळे, तहसीलदार आटपाडी. आटपाडी तालुक्यातील सर्व जनतेला आवाहन करतो की आपल्याकडे मुख्यमंत्री 100 दिवस कृती कार्यक्रमांतर्गत जातीचे दाखले कॅम्प आयोजित केले आहेत. यासाठी सर्वांनी तहसील कार्यालय आटपाडी येथे संपर्क साधावा. यामध्ये प्रामुख्याने कुणबी मोडी लिपीमध्ये आपल्याकडे 20 गावांमध्ये 255 नोंदी आढळलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने पिंपरी खुर्द 51 नोंदी, शेटफळे 48 नोंदी, वलवण 22 नोंदी, दिघंची 23 नोंदी, तसेच माडगुळे 48 नोंदी. या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत. या गावातील लोकांनी आपल्या तलाठी यांच्याकडून मोडी लिपीचे भाषांतर केलेले आहे. हे सर्वांनी ते माहिती आपल्याकडे घ्यावी व उद्या तहसील कार्यालय आटपाडी येथे संपर्क साधावा. तसेच मातंग, रामोशी, धनगर, गारुडी, वडार इत्यादी जातीच्या लोकांनी तहसील कार्यालय आटपाडी येथे संपर्क साधून आपले जातीचे दाखले काढून घ्यावेत. त्याचप्रमाणे फार्मर आयडीसुद्धा उद्यापासून पुढील 7 दिवस फार्मर आयडीसुद्धा आपण आपल्या मंडळाच्या ठिकाणी संपर्क करावा. या ठिकाणी कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहेत. धन्यवाद.